नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. सतर्क इंडियाच्या तमाम प्रेक्षक बंधू भगिनींना भाऊबीज दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आपण पाहतोय पाटण तालुक्यातील आढावा. दिवाळी पहाट कार्यक्रमात पाटण शहरवासी नाहून निघाले तर संगीत संस्कृतीचा अनोखा जल्लोष. पाटण दिनांक तेवीस दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने पाटण शहरात आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमात संगीत, संस्कृती आणि भक्तीचा मनमोहक जल्लोष मनमोहक जल्लोष अनुभवायला मिळाला. यावेळी Koyna education society, Patan rotary club आणि बाळासाहेब देसाई महाविद्यालय पाटण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या सोहळ्यात पाटणचे रसिक रम्य पहाटे अक्षरशः नाहून निघाले. या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात विजय गायकवाड यांच्या सुरेल आवाजातील ओंकार स्वरूपात तुझं नमो या गायनाने झाली, तर त्यांच्या गायकीने रसिक मंत्रमुग्ध झाले. निवेदक मनोहर यादव यांनी आपल्या खास शैलीत गाण्यांचा इतिहास आणि सह्याद्रीचा इतिहास सांगत संगीत मैफलीला चार चांद लावले. तू सप्तसूर माझे या संकल्पनेअंतर्गत सादर करण्यात आलेल्या कार्यक्रमात भावगीत, भक्तिगीत, लोकगीत आणि मराठी हिंदी चित्रपट गीतांचा संगम साधण्यात आला. या कार्यक्रमात लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचे प्रतीक उपस्थित असलेल्या पत्रकारांचा डायरी व लेखणी देऊन तसेच पाटण नगर पंचायतीच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. असा हा सुरेल संगम कार्यक्रम अनेक मान्यवर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मंडळीच्या उपस्थितीत संपन्न झाला. संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज पाटण. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.
हसले रे क्षण माझे हसले रे.